Hello friends, welcome to all of you. तुमचं सर्वांचं आपल्या ट्रस्टेड ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर स्वागत. एक महत्त्वाची सूचना घेऊन आलो आहे. दरवर्षी आपण पुण्यामध्ये, नांदेडमध्ये टेस्ट सिरीज ही ऑफलाईन घेत असतो. शिवाय आपण ऑनलाईन टेस्ट सिरीजचा सुद्धा प्रयोग राबवला, राईट? हे का सांगतोय मी, तर आत्ता जी कंबाईनची परीक्षा येणार आहे त्या कंबाईनच्या परीक्षेसाठी आपण टेस्ट सिरीज लॉन्च करतोय. त्याचे डिटेल्स थोड्या वेळात सांगेलच. तो त्याच्या अगोदर काही महत्त्वाच्या गोष्टी बघा. मी कायम सांगत असतो की आपण किती हुशार आहे हे परीक्षकाला एकच घटक जाऊन सांगू शकतो, तो म्हणजे आपला परीक्षेचा पेपर. बरोबर आहे की नाही? अभ्यासाच्या तीन अवस्था जर लक्षात घेतल्या तर एक तर आपल्याला स्पर्धा परीक्षांची माहिती होणं, दोन आपला अभ्यास पूर्ण होणं, तीन झालेला अभ्यास पेपरमध्ये आपण लिहून येणं. Am I right? म्हणजे तिथं ते टिक करून येणं. या शेवटच्या अवस्थेला अभ्यासाची डिलिव्हरी म्हणतो आपण, एक्झाम. जेव्हा मी विद्यार्थी मित्रांशी, मैत्रिणींशी संवाद साधत असतो तर बऱ्याचदा असं होतं ना की मेरिट काहीतरी लागलेलं असतं आणि त्याच्यात थोडक्यात आपला रिझल्ट बाजूला गेलेला असतो. म्हणजे क्रिकेटच्या भाषेत सांगायचं तर एखादा बॅट्समन जोर लावून उचलतो बॉल आणि बाउंड्रीवर कॅच जाते. कॅच तुम्ही विचार केला ती काय कॅच काय बाउंड्रीच्या अलीकडे नाही गेली, बाउंड्रीच्या जवळ गेली. पण थोडंसं विचार करा ना मित्रांनो, थोडा जोर लावला असता, थोडा सराव केला असता, थोडे करेक्शन केले असते तर तो सिक्स जाऊ शकला असता ना. बरोबर आहे माझं म्हणणं? त्याच्यामुळं you always keep in mind boundary. मग हे कॅच जाणं म्हणजे आपण खूप कमी मार्क्समध्ये पूर्व परीक्षा नापास होणं, सिक्स जाणं म्हणजे पास होणं. तर हा जो थोडासा जो रेषेचा जो फरक आहे ना, तो फरक आपण टेस्ट सिरीजच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या मॅच करू शकतो. बऱ्याचदा मग टेस्ट सिरीज देताना विद्यार्थी मित्र मी विचारतो, बरोबर टेस्ट दिल्या का? कोणी सांगतं हो सर, मी घरी आणून सोडवले, कोणी म्हणते लायब्ररीत बसून सोडवले, कोणी म्हणते पेपर पाहिले. तसं नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. मी कायम तुम्हाला तर आपल्या व्हिडिओमध्ये मी नाटकाचं उदाहरण देतो. तालीम रंगीत तालीम, तालीम रंगीत तालीम. तसंच कशासाठी? For perfection. Taste कशासाठी? टेस्ट कशासाठी? परीक्षेमध्ये परफेक्शन येण्यासाठी. तुम्ही ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. आपण जेव्हा वर्गात जाऊन टेस्ट देतो, प्रत्येक टेस्ट नंतर आपण ॲनालिसिस करतो की मी कुठं चुकलो, आणि नंतर त्या ॲनालिसिसच्या अनुषंगाने जेव्हा करेक्शन करतो आपला परफॉर्मन्स इम्प्रूव्ह करण्यासाठी, तेव्हा आपण पास होण्याकडं, बाउंड्रीच्या पलीकडे बॉल मारण्याकडं वाटचाल करत असतो. त्याच्यामुळं टेस्ट या वर्गात बसून द्यायला पाहिजे, तो फील आला पाहिजे आपल्याला.
थोडासा घाम सुटला पाहिजे, हातपाय थोडे थोडे असे केले पाहिजे, स्ट्रेस आला पाहिजे. टेस्ट देतानाही आला काही प्रॉब्लेम नाही, परीक्षेत आला तर मागात पडतो. म्हणून आपण जी टेस्ट सिरीज घेणार आहे ते वर्गात आपण परीक्षेच्या वातावरणात पुण्यामध्ये, नांदेडमध्ये ही टेस्ट सिरीज आता सुरू होणार आहे. त्याचे काही डिटेल्स तुम्हाला सांगतो, नंतर परत आपण बोलू. एकूण 8 पेपर असणार आहे, 8 पेपर. ऑफलाईनची फीस आहे फक्त 600 रुपये, ऑनलाईनची फीस आहे 400 रुपये. ऑनलाईन कसं वर्कआउट होते त्याच्याविषयी मी तुम्हाला सांगेन, थोडं थांबा. ही टेस्ट सिरीज सुरू होते 13 एप्रिलपासून. 13 एप्रिलला पहिला पेपर असेल, बरोबर? 13 एप्रिलला पहिला पेपर असेल. थोडंसं टाइमटेबल सांगू. 13 एप्रिलला शनिवार आहे, 11 ते 12 कॉम्प्रेहेन्सिव्ह टेस्ट असेल, म्हणजे सगळे विषय एकत्र. 20 एप्रिलला शनिवार आहे, कॉम्प्रेहेन्सिव्ह टेस्ट असेल, म्हणजे सगळे विषय एकत्र, 11 ते 12 या वेळ, बरोबर? नांदेडला असेल, पुण्याला असेल, ऑनलाईन असेल. 5 मे रविवार आहे, त्या दिवशी इतिहास भूगोलाची सेपरेट टेस्ट आहे, 100 मार्क, 5 मे इतिहास भूगोल. 12 मे विज्ञान आणि अर्थशास्त्राची 2 विषयाची असेल, 50-50. लक्षात आलं का तुमच्या? आपण कॉम्प्रेहेन्सिव्ह घेतोय आणि सब्जेक्ट वाईज घेतोय. 12 मे विज्ञान आणि अर्थशास्त्र. 19 मे परत कॉम्प्रेहेन्सिव्ह असेल, सगळं एकत्र 19 मेला. त्याच्यानंतर 26 मेला परत कॉम्प्रेहेन्सिव्ह असेल, सगळं एकत्र. 2 जूनची असेल पॉलिटी, राज्यशास्त्र आणि चालू घडामोडी, पॉलिटी आणि करंट. आणि 9 जूनची परत कॉम्प्रेहेन्सिव्ह असेल. असे पोरांनो 8 पेपर आहेत. त्याच्यामध्ये 1, 2, 3, 4, 5 पेपर हे कॉम्प्रेहेन्सिव्ह आहे, सगळं एकत्र असलेले सर्वसमावेशक. 3 जे आहेत, इतिहास भूगोलाची एक जोडी आहे, विज्ञान अर्थशास्त्राची एक जोडी आहे, राज्यशास्त्र आणि चालू घडामोडीची एक जोडी आहे. अशा 8 टेस्ट आहे. पुण्यामध्ये आपल्या अकॅडमीचा पत्ता तर तुम्हाला माहिती आहे, न्यू इंग्लिश स्कूलच्या समोर श्री चिंतामणी अपार्टमेंट, दुसरा मजला, टिळक रोड, अलका टॉकीज चौकाच्या जवळ. नांदेडला स्विस बेकरीच्या वर, श्रीनगर, नांदेड. ऑनलाईन ते कसं कॉन्टॅक्ट करायचं, चला तुम्हाला काही नंबर सांग. 9405008384, 9405008485, 9403000330. क्लिअर? या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता एक मुद्दा असा आहे की ऑनलाईन टेस्ट कशी वर्कआउट होत. समजा 11 वाजता पेपर आहे, 11ला 5 मिनिटं कमी असताना तुम्हाला माझी एक ऑडिओ क्लिप येत असते की पेपर कसा सोडवायचा. लगेच ती ऑडिओ क्लिप 1-2 मिनिटाची असते, त्या क्लिपसोबतच तुम्हाला पेपर येत असतो तुमच्या व्हॉट्सअपला. मोबाईलचं जे टायमर आहे, 1 तासाचं टायमर लावायचं आणि ते मोबाईल एरोप्लेन मोडला लावायचं. किंवा तुम्हाला जर झेरॉक्स करून आणायची तर झेरॉक्स करून आणू शकता. 11च्या ऐवजी थोडं पुढे मागं सुरू करा. घरी बसायचं व्यवस्थित आणि पेपर सोडवायचं. पेपर झाला लगेच आन्सर की, एक पेपर झाला की पेपर ठेवला की थोडंसं आपण त्याला आत्मपरीक्षणासाठी वेळ देतो, टाइम फॉर इंट्रोस्पेक्शन. काय चुकलं बाबा, कुठं स्कोर वाढला असता माझा, येणारे किती प्रश्न चुकले, कसा स्कोर वाढवायला पाहिजे, कोणता विषय स्ट्रॉंग आहे, कोणता विषय वीक आहे, या सगळ्या गोष्टीच्या ॲनालिसिसला आपण 2-3 मिनिटाचा 5 मिनिटाचा वेळ देतो. त्याच्यानंतर आन्सर की येते.
तुमच्या मोबाईलला ऑनलाईनच्या याच्यासाठी. आन्सर की झाली. त्याच्यानंतर स्पष्टीकरणाची PDF येते, लिखित PDF स्पष्टीकरणाची, आणि स्पष्टीकरणाच्या व्हिडिओची लिंकसुद्धा आहे. म्हणजे बघा, पेपर कसा सोडवायचा याच्यासाठी माझी ऑडिओ क्लिप, पेपर झाल्यानंतर आन्सर की, आन्सर की नंतर स्पष्टीकरणाची PDF, स्पष्टीकरणाच्या PDF नंतर स्पष्टीकरणाची लिंक, हे सगळं येतं. याच्यासाठी या 8 पेपरला आपण फक्त 400 रुपये फीस ठेवली ऑनलाईन. नांदेडच्या टेस्ट सिरीजला सुद्धा प्रचंड प्रतिसाद होता आणि पुण्यात ते खूप छान होता. ऑनलाईनला तर विषयच नाही, खूपच मोठा. आपले पेपर कसे असणार आहे त्याच्याविषयी फक्त एक 2-3 मिनिटात सांग. पेपर ना सोपा ना अवघड, आयोगाच्या धर्तीवर पेपर असतो आपला, ना सोपा ना अवघड, खूपही फील गुड नाही आणि खूपही असं अवघड नाही. 2 प्रश्न काढणारे लोक चांगले आहेत, त्यांना माहीत आहे की कसे प्रश्न येतात. ना सोपा ना अवघड पेपर. परीक्षेची भीती जाऊन आपल्या मनामध्ये आत्मविश्वासाची निर्मिती व्हावी यासाठी आपण अकॅडमीतर्फे केले जाणारे प्रयत्न, लिखित स्वरूपातलं स्पष्टीकरण, यूट्यूबचं स्पष्टीकरण, या सगळ्या गोष्टी, बरोबर. मित्रांनो, तुम्हाला सोपं सांगू, आयोगाचा पेपर खूप सोपा नसतो, खूप अवघड नसतो, म्हणून तर मेरिट 55% आसपास, 55% म्हणाला, मेजॉरिटी थोडा अपवाद इकडे तिकडे असतो. आपण बऱ्याचदा काय होतं की वर्षभर भरपूर अभ्यास करतो आणि फक्त टेस्ट देत नाही, तिथं कमी पडतो. आपल्याला बाउंड्रीमध्ये हे ठरवायचंय कॅच की सिक्स, सिक्स हवा आहे ना, तर आपल्याला टेस्ट सिरीज वर्गात बसून परीक्षेच्या वातावरणात द्यायला पाहिजे, राईट. या टेस्ट सिरीजचं सगळं डिस्क्रिप्शन आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलंय, कॉमेंटला फर्स्ट कॉमेंट टाकलं. तुमच्या काही सूचना असतील मोस्ट welcome. जाता जाता परत नंबर सांगतो, 9403000330, 940 3330, 940 9405008384 आणि 8485, you can contact. चलो, आपल्या एकदम ट्रस्टेड, एकदम बॅलन्स्ड टेस्ट सिरीजवर आपण सगळे लवकरच भेटूया. Bye bye.